ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रीकांत खोत आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित. शिवनाकवाडी तालुका शिरोळ येथील यशवंत सरपंच पुरस्कार, आंतरराज्य सरपंच पुरस्कार प्राप्त केलेले माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत राघू खोत सातारे यांना नामवंत नालंदा संस्थेच्या परीक्षणानुसार सर्वेक्षणातून अभ्यासू मोहीम अंतर्गत सन दोन हजार पंचवीस या वर्षीचा आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
पुणे येथील एस एम जोशी सभागृहात झालेल्या सोहळ्यात श्रीकांत खोत यांना अभिजित आहेर, अभिजित चौधर यांच्या हस्ते निवृत्त कृषी सहसंचालक भारत सरकार नवी दिल्लीचे श्रीपाद खळीकर, जितेंद्र दाते, अभिनेता विनोद वनवे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी राहुल कुरुंदवाडे, उत्तम काटकर, राजू खोत, संजय खोत, नितीन आरगे, शुभम खोत, अरुण ईश्वरे, बंडू गोंदकर, अनिल सावळवाडे उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल श्रीकांत खोत यांचे शिवनाकवाडीसह परिसरातून अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विवेक कुंभार, शिवनाकवाडी.